आजच्या आरक्षणाचं गाजर कुणाचं? आजच्या आरक्षणाचं गाजर कुणाचं? या ठग्याचं करायचं काय? कोण म्हणतो देत नाही? या तिन्ही सरकारला मिळून गाजर द्या. या बाडगाव सरकारचं करायचं काय? या बाडगाव सरकारचं करायचं काय? या महाराष्ट्रातल्या चौतीस टक्के मराठ्यांची फसवणूक सरकारचं करायचं काय? महाराष्ट्रातला इमानदार शेतकरी, कष्टकरी, कामगार असणाऱ्या मराठ्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारचं करायचं काय? कष्टकरी, हमाल, रिक्षावाले असणाऱ्या मराठा समाजाचा घोर अपमान करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
हे काय मग डुप्लिकेट आहे.
हे तीन आहे.
काय सांगाल, आज आंदोलन करताय, गाजर दाखवले सरकारला, काय सांगाल?
हे बघा कसलं हे बघा कसलं आहे.
सरकारनं मराठा समाजाला गाजर दाखवलंय. मागील दहा वर्षाच्या इतिहास बसा, दोन हजार चौदा पासून, दोन हजार चौदाची लोकसभा असो, दोन हजार एकोणीसची लोकसभा असो, दोन हजार चोवीसची लोक लोकसभा असो, तुम्ही सोळा टक्के दिलं, त्यानंतर तेरा टक्के दिलं आणि आज दहा टक्के दिलं. मराठा समाजाची लोकसंख्या वाढते का कमी होते मला हेच कळत नाही. काय चाललंय? छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन तुम्ही मराठ्यांची फसवणूक करताय. मराठे तुम्हाला येणाऱ्या लोकसभेला, विधानसभेला एक गाजर नाही तुम्हाला मतदान रुपये दाखवले तर मराठे नाव सांगणार नाहीत. या राज्यातल्या मराठी सभे फसवणूक करताय, घोर अपमान आहे हा, मराठ्यांचा घोर अपमान आहे, ही फसवणूक आहे. तुम्हाला माहिती आहे पन्नास टक्केच्या वर आरक्षण टिकत नाही, हे सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. असं असतानाही तुम्ही आज ज्या प्रकारे मराठ्यांची फसवणूक केली आहे, आमची मागणी काय आहे? ओबीसीतून पन्नास टक्केच्या आतून पुरावे मिळालेत, पण छगन भुजबळला हे सरकार बळी पडलंय. या सरकारनं मराठ्यांचा घोर अपमान केलाय आणि त्याचा बदला हे मराठे येणाऱ्या लोकसभेला घेणार का नाही? आपकी बार मोदी हाथ पार, आपकी बार, आपकी बार, आपकी बार, आपकी बार. हे तमाम मराठ्यांची भावना सोलापुरातली नाही, महाराष्ट्रातली आहे. सत्ताधारी पक्षाचे सगळ्यात जास्त आमदार इथं आहेत. एक पण आमदार जल्लोष का करू शकला नाही? का जल्लोष उदा गुलाल उधळाला नाहीत? गुलाल आम्ही लावला नव्हता, मनोज जरांगे पाटलाला मुख्यमंत्र्यांनी गुलाल लावला होता. सगळे सोयऱ्याची अधिसूचना मुख्यमंत्र्यांनी काढली होती. काय झालं? आज चर्चा केली नाही तुम्ही. आज सगळे सोयरे या विषयावर बोलले नाही सभागृहात. एका आमदाराला तुम्ही बोलवलं नाही. ही दडपशाही आहे. तुम्ही लोकशाहीच्या मंदिरामध्ये ज्या आमदार आम्हाला Solapur जिल्ह्यातले कमिटमेंट दिलते की आम्ही सभागृहात या विषयावर बोलू, त्या एकाही आमदाराला बोलू दिलं नाही. आणि आज जी दडपशाही राज्यात चालू झाली आहे ती दडपशाही मराठा समाज उखडून फेकल्याशिवाय शांत बसणार नाही.
पण बोला माऊली, विरोधक.
उन्हातान्हामध्ये गेलेला होता. असं असताना सुद्धा तुम्हाला आरक्षण मिळालं अशी एक भावना वाटते, परंतु दहा टक्के आरक्षण दिलं आहे असं सरकार म्हणतंय, नेमकं काय भावना आहे?
हे फसवं सरकार आहे. पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकत नाही, कोर्टात टिकत नाही. हे सगळं जग जाहीर असताना सुद्धा ह्या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन खोटं बोलण्याचं काम केलं. हे सरकार म्हणजे गद्दार म्हणजे गद्दार गद्दारच आहे. जे म्हणतात की बेईमानाला लाज लज्जा नसते, तसं हे सरकार आहे. ह्यांनी सर्व मराठा समाजाची बेईमानी केलेली आहे आणि आम्ही ह्याचा हिशोब त्यांना लोकसभेला आम्ही दाखवू.
दुसरं महत्त्वाचं ऐका साहेब, काही लोक आज मुंबईमध्ये जल्लोष करायलेत. फडणवीस साहेबांनी शिवसेना फोडले, फडणवीस साहेबांनी राष्ट्रवादी फोडले. आज दहा टक्के आरक्षण आमच्या मराठ्यात फूट पाडण्याची प्रयत्न केलेला आहे, त्याचा निषेध. फडणवीस साहेब, तुम्हाला राजकारणातलं चाणक्य म्हणतो, चांगलं म्हणतो, पण ज्या पद्धतीने मराठ्यांच्या विरोधात तुम्ही खेळ करत आहात त्याचा हा समाज निषेध, धिक्कार व्यक्त करतो, धिक्कार व्यक्त करतो. मराठा समाजात मराठा समाजात मराठा समाजात फूट पाडणाऱ्या या सरकारचा धिक्कार असो.
या सरकारला गाजर.
धिक्कार असो.
काय?